दिलीपराव माने, सभापती, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर यांच्या वाढदिवसानिमित्त सुवर्णराज महिला मंडळ अध्यक्ष सुवर्णाताई झाडे खेलबुडे व समस्त महिला भगिनी यांच्याकडून वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच त्यांच्या दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यात भगवंताचे दर्शन घेणार असून सहलीचे आयोजनही मार्डी गावातील महिलांसाठी केले आहे. तसेच मार्डीतील आरोग्य विभागात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच एकरूख येथील महिला बचत गटांच्या महिलांना व्यवसायाचे मार्गदर्शन तसेच माननीय दिलीप मालक यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन उद्योग, गारमेंट, शिलाई मशीन उद्योग तसेच कप कापड उद्योग, मार्केटिंग याचे मार्गदर्शन केलेच, पण त्यांना वाढदिवसानिमित्त सर्व महिलांना फ्री ट्रेनिंगचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक महिलांचा सन्मान म्हणून एक रोपटे प्रत्येकीला देण्यात आले. नागपंचमीच्या आदल्या दिवशी अंगणवाडीतील महिलांना मेहंदीचे कोन देण्यात आले. यावेळी संबंधित डॉक्टर्स, सर्व स्टाफ तसेच राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्ष जलवंता मठे व इतर गावकरी मंडळी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.